नमस्कार, मी अमित मुंडे, Pune prime news मध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून अवघ्या महाराष्ट्रभरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याच अनुषंगाने पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस सध्या सुरू आहे. आणि सध्या आपण आहोत ओंकारेश्वर मंदिरामध्ये आणि या ठिकाणी खडकवासला धरणामधून चाळीस हजार क्युसेकच्या वेगाने पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि त्याचाच फटका मात्र आता मंदिराला देखील बसलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मंदिरामध्ये देखील सुद्धा पाणी सध्या शिरलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे इथे जी दगड म्हणजे जे खालची जी फरशी आहे त्या फरशीमधून सुद्धा पाणी खालून येताना आपल्याला दिसत आहे. तर आणि याच अनुषंगाने आपल्याला बोलण्याच्या संदर्भात काही नागरिक आहेत, एकंदरीत जाणून घेऊया. आता एकंदरीत काय सांगाल की मंदिरामध्ये पाणी आल्यानंतर काय परिस्थिती आहे?
अ, काय होतं, अ, पूर आला की अ, पिंडीला पाणी लागतं आणि पिंडीला पाणी लागलं की अ, हळूहळू मग ओसरत जातं, असं होतं.
अच्छा, तर दरवर्षी पाऊस पडला की पाणी येतच का?
येतं येतं.
अच्छा, दादा तुम्ही काय सांगाल, म्हणजे तुम्ही इथले स्थानिक आहात का?
आणि
हा, आमच्या इथं वाडा आहे, आम्ही बघतोय ओंकारेश्वर मंदिराचे.
अच्छा
खूप पाऊस आला आणि वरनं जर चाळीस पन्नास हजार क्युसेक पाणी सोडलं तर मंदिर पूर्ण पाण्यात असतं आणि शंकराच्या पिंडीचा पूर्ण अभिषेक होतो.
अच्छा
त्यामुळे आम्हाला नेहमीचा इथला अनुभव आहे.
अच्छा, तुम्ही एकंदरीत किती वर्षापासून मंदिरामध्ये येता?
आम्ही आता वीस एकवीस वर्ष झाले आम्ही मंदिरात येतो दर्शनाला.
अच्छा,
हा, आमच्या एकदम जवळच आहे. आमच्या आमची विश्वास आहे.
बरं. तर एकंदरीत आता या मंदिरामध्ये काही सामान सुद्धा दिसत आहे. तुम्ही तुम्ही असं सांगितलेलं आहे की मंदिराचे जे पुजारी आहेत ते तुमचे वडीलच आहेत. तर सध्या आता मंदिर किती दिवस बंद राहणार आहे, काही माहिती तुम्हाला?
अ, मंदिर म्हणजे पाणी ओसर ओसरलं की मग चालू करते.
उतरलं की
अच्छा,
आता सध्या अ, पाऊ- पाणी वाटत आहे धरणातलं, त्यामुळे सध्या बंद केलेलं आहे.
बरं, अच्छा
लोकांच्या सुरक्षिततेकरता ते बंद करावं लागतं आणि सगळे लोक आत येऊन दर्शन घेतात.
अच्छा
ते चेंगराचेंगरी वगैरे होते, त्यामुळे त्यांना पाणी सुरक्षित ते बंद केलं.
अच्छा. जसं आपण एकंदरीत पाहिलं की तुम्ही इथे दुरून जर पाहत असाल तर आपल्याला जे ढोल पथकाचे जे ढोल आहेत हे ढोल सुद्धा इथे ठेवलेले आपल्याला दिसत आहेत एकंदरीत. पण अजून तरी पाणी मंदिराच्या पिंडीपर्यंत तरी आलेलं नाही. मंदिराच्या आतमध्ये सुद्धा आता पाणी फक्त शिरलेलं आहे आणि हे पाणी ज्यावेळेस महादेवाच्या पिंडीला शिरल्याच्या नंतर हे पाणी लगेच ओसरायला सुद्धा लागतं, अशी सुद्धा इथल्या नागरिकांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.